viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेवग्या शेंगाची आमटी करणार आहे. ते कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकूया. तेल जरा जास्तच वापरायचं. त्यात जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी छानपैकी तडतडलं की त्यातच कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच लसूण आणि कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. छानपैकी सोनेरी रंगीपर्यंत भाजून घेऊया. छानपैकी कांदा लसूण भाजून झाला आहे. त्यातच जराशी हिंग टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यात सर्व मसाले टाकूया सुके. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. छानपैकी मसाला भाजून घेऊया. बारीक गॅस करूनच मसाला भाजायचा, म्हणजे करपत नाही. तर मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण शेवग्या शेंग आहे ती जराशी एक वाफ काढून घेतलेली आहे. शेवग्या शेंगामध्ये जरासं पाणी टाकायचं आणि जरासं मिठाचा थेंब टाकून जरासं एकदा उकळू द्यायचं. त्यातच आपण तुरीची डाळ आहे ती शिजवून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित आता सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स झालं आहे. त्यातच जरासं अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आपली शेवग्या शेंग जरा शिजलेलीच होती म्हणून 1-2 उकळी आली की शेंग व्यवस्थित अशी शिजली जाते. आता 5-10 मिनटं छानपैकी शेंग त्यातली शिजू देऊया. तुम्ही बघू शकता केवढं छान मस्तपैकी कट आला आहे आमटीला.
शेंग अजून 5 मिनटं शिजू देऊया. तर 5 मिनटं झालेत, आपण बघून घेऊया. शेंग व्यवस्थित अशी शिजून रेडी झाली. तर रेडी झाली आपली शेवग्या शेंगाची आमटी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याला भातासोबत कशा संग खाल्लं तरी छान लागते. एकदा नक्की करून बघा शेवग्या शेंगाची आमटी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.